चला आता आज आपण करणार आहेत चिकनची भाजी. त्यासाठी आपण घेतले चिकन, खोबरं, आलं, लसूण, जिरं, तिखट, हळद, गरम मसाला, बाजरीचं पीठ, कोथिंबीर, हे सगळं सामान आता आपण घेतलं आहे. आणि आता हा कांदा जो घेतला आहे तो कांदा मी आता तव्यावरती मस्तपैकी लाल करून घेतला आहे. आता हा कांदा भाजून झाला आहे. आता आपण खोबरं घेऊया आणि ते खोबरं आपण आता भाजून घेऊया. आता आपण हे खोबरं भाजून घेऊया, मस्तपैकी थोडं लालसर करून घेऊया. कांदा आपला भाजून झालेला आहे, खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालं का मी एका बाजूला कांद्याची पेस्ट करून घेणार आहे आणि नंतर हे खोबरं, तिखट, लसूण, आलं आणि हे सगळं सुकं वाटून घेणार आहे आणि कांदा हा नुसताच वाटून घेणार आहे, त्याची पेस्ट करून घेणार आहे कांद्याची. आता कांदा भाजून झाला आहे, सॉरी खोबरं भाजून झालं आहे. आता ते मी काढून घेते. चिकन मी आता एका भांड्यामध्ये कांदा तेल घालून मस्तपैकी शिजायला ठेवते. आता अगोदर मी आधी हे खोबरं आणि लसूण वाटून घेते मिक्सरवरती आणि नंतर मी कांदा वाटून घेणार आहे. आता आपण कांदा आणि आलं याची मिक्सरवरती पेस्ट करून घेऊया आणि नंतर हे चिकन मी शिजायला ठेवते. आता मी कुकर एकदम जाड आहे त्यामुळे मी कुकरमध्येच थोडं हे चिकन शिजवून घेणार आहे. त्याला झाकण वगैरे काही लावणार नाही आहे. भांडं माझ्याकडे एकदम मोठं असल्यामुळे मी जाड कुकरमध्ये हे झाकण न लावता चिकन याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. आता तेलामध्ये मी थोडा कांदा टाकते आणि थोडं जिरं टाकते. ते मस्त कलसवून घेते अगोदर. कांदा थोडा लाल झाला का मग त्याच्यात मी हळद आणि चिकन टाकणार आहे. आता कांदा परतला आहे, त्याच्यात थोडीशी हळद टाकून घेते. आणि आता हे चिकन टाकून घेते. मस्तपैकी आपण हलवून घेऊया.
आणि आता त्याच्यामध्ये मी एका बाजूला पाणी ठेवलं आहे, ते पाणी मी आता त्याच्यामध्ये टाकून घेते. गरम पाणी ठेवलं आहे. तर आपण जेवढी भाजी हवी आहे त्या प्रमाणात आपण पाणी टाकूया आणि चिकन शिजायला पण पाणी लागेल त्या प्रमाणात मी पाणी टाकलं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेते आणि थोडंसं मीठ टाकून घेते. कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून घेते. आणि आता ते हलवून त्याच्यावरती मी शिजण्यासाठी वरून ताटली ठेवते. मस्तपैकी आपण कुकरमध्ये वरून ताटली ठेवून ही चिकन शिजवून घेऊया. वरून मी आता ही ताटली ठेवून घेते आणि मस्त शिजवून घेऊया. आपण बघूया आता चिकन शिजलंय का ते. चिकन आता शिजलंय. मी झाकण लावून मस्त चिकन शिजवून घेतलंय कुकरच्या ह्याच्यामध्ये. आता भाजी करण्यासाठी अर्धी वाटी तेल मी घेते कढईमध्ये. त्याच्यात टाकून घेतो आपण कढीपत्ता, घेते भाजलेला कांदे, 3 कांदे ते भाजून घेतलेले आणि त्याचं मिक्सरवर वाटून घेतलं. त्याच्यामध्ये आलं टाकून घेतलं. आता हे खोबरं, लसूण हे टाकून घेते. आता मस्त परतवून घेते मी हे. 2 मिनटं परतवून घेऊया छान. खोबरं, लसूण, आलं, कांदा हे सगळं वाटण आहे, हे मस्तपैकी मी आता परतून घेते. 2-3 मिनटं छान परतून घेऊया आपण. आता त्यात आपण टाकूया 2 चमचे तिखट.
आणि हा गरम मसाला, तोही 2 चमचे हा गरम मसाला. आणि भाजी घट्ट होण्यासाठी मी हे बाजरीचं पीठ घेतलं आहे, ते आपण एका कोपऱ्यात थोडंसं भाजून घेऊया. 1 चमचा पीठ घेते, ते एका कोपऱ्यात, कढई गरमच आहे, तिथे एका कोपऱ्यात मी असं थोडंसं भाजून घेते. आणि हा तिखट आणि मसाला टाकलेला मसाला सगळा पूर्ण परतून घेऊया. मस्तपैकी मसाला परतताना छान मस्त वास येतोय. 2 मिनटं मस्त मसाला परतून घेऊया. आता आजूबाजूने तेल सुटलेलं दिसतंय तुम्हाला मसाला परतून झाल्यावर. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा मस्त मसाला मी परतून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये हे चिकन शिजवलेलं आहे मी, ते चिकन आता आधी या मसाल्यात मी टाकून घेते. आणि छान मस्त परतून घेऊया. आता हे पाणी टाकायच्या आधी जे चिकन आपल्याला दिसतंय ना, हे आपण मसाला चिकन म्हणून सुद्धा असं सुकं खाऊ शकतो. हे परतून झाल्यानंतर आपण भाजी करणार आहे. हे असं मसाला चिकन तुम्ही खाऊ शकता. बघा मस्त दिसतंय, छान मसाला चिकन तयार. आता हे 2 मिनटं झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे चिकनचं पाणी टाकून घेणार आहे. मस्त भाजीला तेल सुटलंय, बघू शकता तुम्ही. आता मी काय केलंय, हे जे चिकन शिजवलंय त्याच्या आधी मी हे चिकनचे पीस त्याच्यात टाकून घेतले आणि आता हे चिकनचं मस्तपैकी सार आहे तो मी आता ह्याच्यात टाकून घेते. आता चवीप्रमाणे आपण भाजीत मीठ टाकून घेऊया. आता भाजीला भाजीला आता 2 मिनटं उकळी येऊ देऊया. आता बघा भाजी मस्तपैकी उकळतीये, मस्तपैकी त्याला वरून तवंग येईल आणि मग आपण गॅस बंद करून मग भाजी सर्व करून घेऊया. आता भाजीला मस्त उकळी फुटली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
झाली का?
मस्तपैकी चिकनची भाजी, भाकरी, लोणचं, कैरी, कांदा, पापड, मस्तपैकी ताट तयार झालं आहे. आणि मी हा पापड आणि नातीसाठी मी मस्तपैकी चिकनचं सूप काढून ठेवलं आहे बघा. ही भाजी आता तुम्हाला कशी झाली आहे, आवडली की नाही मला कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.